आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर येथे एक आगळी वेगळी पालक सभा संपन्न. दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर येथे एक आगळी वेगळी पालक सभा घेण्यात आली. सदर पालक सभेमध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती व विद्यार्थ्यांचे इंग्रजीमध्ये टू मिनिट ॲक्ट पालक सभेमध्ये पालकांना दाखवण्यात आले. तसेच या पालक सभेनिमित्त प्रधानमंत्री पोषण शक्ती तृणधान्य कलाकृती खाद्य महोत्सव स्पर्धा ठेवण्यात आली व त्यातील तीन क्रमांकांना बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रमानिमित्त शाळेतील माजी विद्यार्थिनी डॉक्टर कुबरा जावेद पटेल, सबा अल्ताफ लाडखान, अब्रार जावेद पटेल या विद्यार्थिनींनी या शाळेतच शिकून आज डॉक्टर पदवी घेतली. त्यांचे शाळेमार्फत सत्कार सुद्धा करण्यात आला. आपल्या मनोगतात डॉक्टर सबा अल्ताफ लाडखान यांनी म्हटले, या नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर शाळेत ॲडमिशन घेण्याचा निर्णय आमच्या आईवडिलांनी योग्य घेतला. आमच्या शाळेतील शिक्षकांच्या मार्गदर्शनामुळे व उत्कृष्ट शिक्षणामुळे मी डॉक्टर झाले. यासाठी माझ्या आईवडिलांची मला मोठी साथ मिळाली. सदर कार्यक्रमात डाएट कोल्हापूरचे विषय तज्ज्ञ प्रमुख माननीय काझी मॅडम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष माननीय फारुख कडबी, उपाध्यक्ष माननीय मआज शेख, माननीय जुबेर शेख, माननीय मोहम्मद आरिफ पटेल, माननीय उमर डांगे, माननीय अबू डांगे, संविधानचा आवाज न्यूजचे संपादक माननीय अब्दुल बागवान उपस्थित होते. सूत्रसंचलन श्री मुनीर सादात चौगले सर यांनी केले. तसेच प्रास्ताविक भाषण शाळेच्या मुख्याध्यापिका सौ तबस्सुम सोलापुरे मॅडम यांनी केले. इयत्ता पहिली ते सातवीमधील विद्यार्थ्यांनी पालक सभेमध्ये आपल्या इंग्रजीमधून वेगवेगळे ॲक्ट सादरीकरण केले. विद्यार्थ्यांची इंग्रजी विषयाची तयारी पाहून सदर पालक सभेमध्ये नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक चार जयसिंगपूर शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून सेमी इंग्रजी सुरू करत असल्याबाबतची घोषणा करण्यात आली. वंदे मातरम न्यूजसाठी जयसिंगपूरहून विवेक कांबळे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.